कंपनी ती. हो, इथून पाणी येतंय. हो, इथून पाणी येतंय. प्लंबर येते ते आणि ना ताना शेटला बोलावले. एक पंधरा वीस मिनिटात दोघं येतील. इथं पाणी येणार, इथपर्यंत पाणी येतंय. अशी सरळ लाईन आहे. हो, ही पाय हे पोल आहे ना, ह्या सरळ अशी क्रॉस लाईन आहे सरळ. इथं पाणी येत आहे ना, आता ती उकरायला लागेल मग ती कोपऱ्यात. हा, साडेसात वाजता आलो असेल मी लईतले आज. हे नाही पाडलंच पुढं.
हे इकडचं पाईप गेला तेवढा चेक करा ना. असा टे टाकलेला आहे त्यांनी.
पुढं आहे तोंडाला. हो हो, ते आपली हे ना तिथून असा बरोबर येत होतं. थोडं जरा एकाच्या जरा आहे ना बॅक साईडला जरा मस्ती आली नाही का, त्याच्यामुळं मला पण मस्ती आली आता. आणि मला तर कॉन्फिडन्स भेटलाय की आता मी यांची जळवणार आणि मी शंभर टक्के जळवणार. येणारा वेळ सांगन की आपण काय करू शकतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण आहे ना एक अकरा वाजा आलेले. ते आपले प्लंबर येते ते आणि ना ताना शेटला बोलावले. एक पंधरा वीस मिनिटात दोघं येतील. मग आपल्याला आहे ना लाईन सगळी खोदीत जायला लागेल बराबर. थोडं एक वीस वीस पंचवीस पंचवीस फुटावे ना चेक करीत जायचं फक्त. आता आज काही होऊन द्या, आज पाण्याचं आहे ना मी फिक्स करणार शंभर टक्के. कुठंतरी ना प्या जर तुटलेलंच आहे, कारण की ना पाणी वर येत नाही आहे. आता अदरवाईज एवढं महिने मी पाणी भरलेलं आहे, ते पाण्याचं एवढं हालत बेकार आहे ना की ना पाणी नसल्यामुळे मला घरी जायला लागतं. परत कॅन कंड ते कॅ कॅन्ड आणला ते माझ्या पाटात बिटन दुखून डायरेक्ट. मोटर नाही अजून धुतली बिटली नाही, काय नाही अजून, गोटा बिटा काहीच नाही. यांना पण नाही धुतलं, यांना पण चांगलं धुवून काढता येईल मग. हो, याला तर अजून याचं गुलाल नाही निघला नीट. याला चांगली मशनी धुवून काढून देईन. आणि धुतलं ना असं मशनीनी केस पडून जाईन सगळी. सकाळी गोटा चांगला साफ केला अख्खा. साडेसात वाजता आलो असेल मी लईतले आज. हे नाही पाडलंच पुढं. अयो चांगला खातो बरं का, ह्यांच्यापेक्षा चांगले हे खाते वासरू. म्हणजे जेवढं याचं अंगावट आहे ना तेवढं वय आहे ना त्याच्या हिशोबाने तर चांगलंच खातं ही. आता हिंद केसरी चालू केलं याला आंबवान मी. थोडं एक मूठभर खातं फक्त, जास्त नाही त्याला. काय ते बुळकांटा ते नाही ते परत, त्याच्यामुळं जास्त टाकीत नाही याला मी. या माठाने पण खाल्ल्या आपल्या. कडबा आहे नेमका ना आमचा ना जाकून ठेवलेला, त्याला उघडला कडब्याला. कडब्याला उघडल्यानंतर यांचं आहे ना यांना पाणी काडव्याला उघडलं यांना, नंतर आहे ना आंबा टाकून दिलं. आंबा त्यांना जुलाबाच्या गोळ्या दिल्या आपल्या भीमाला, त्यांनी खाल्लं नसत्या गोळ्या. आणि आपल्या मुन्नाला आहे ना गोळ्या चारल्या डायरेक्ट, पाणी पाजलं. आपल्या बायपासला आहे ना ताना शेट आल्यात आणि ते प्लंबर पण आलेले. आपल्याला लगेच लिकेज विकेज थोडा अंदाज गेला, खोदाखोदी कुठं करायची काय त्यांना सगळं सांगायला लागणार आता. ते ना फिक्स करून टाकू आजच्या आज राव. मला वाटतंय ना प्रॉब्लेम कुठं असणार ना, प्रॉब्लेम आम्ही जिथून चालू केलीत ना लाईन गोट्यात घेतली तिथंच कधी फुटलेला असणार आहे. कारण मागं तर काय पुढं तिथं पाणी येणार, इथपर्यंत पाणी येतंय. अशी सरळ लाईन आहे.
हा
अ ही पाय हे पोल आहे ना, ह्या सरळ अशी क्रॉस लाईन आहे सरळ.
हा
इथं पाणी येत आहे ना, तर ती उकरायला लागत मग ती कोपऱ्यात त्यांनी उकारलं आणि तेच उकरायचं.
तिथं उकर तिथं पा तिथं पाईप लागलाय का? नाही नाही, तिथं आम्ही आता खड्डा मारलाय ना, तिथं पाणी आलं आज.
ला लागलं का? हा फुटलेलं आहे मग
नाही, फुटलेलं नाहीये, पाणी कुठून तरी येतंय वरून.
पाजरत असेल ते खालचं.
पाझरतंय म्हणजे खड्डा आमचा एका साईडला आहे, पाणी मध्ये येतंय.
शंभर टक्के. बघा बरं, चला बरं. मग तुम्ही पाईपच्या कडाने मारला.
नाही नाही, पाईप नाहीच आहे तिथं, पाईप दिसा.
मी जिथून लाईन खोदली होती ना मेन गोठ्याला कनेक्शन घेतलं होतं तेच खोदणार आहे आम्ही आता, कारण मागं तर वाटत नाही कनेक्शन आहे कुठं काय प्रॉब्लेम असेल राव. आता ते वावरातून नेमकं आहे ना पाणी चालू आहे म्हणून बाहेर आहे. चला जेसीबी आणलाय ताना शेटचा, लगेच सज्ज करायचं आम्हाला. लगेच ला- गावलं ना बुजवायचं लगेच. घेऊन कनेक्शन घेतलं ना तेच करू आता डायरेक्ट. एक सेकंड, मला वाटतं इथून घेतलेलं आहे पाईपलाईनचे. ताना शेट त्याच्या लाईनी घ्या बरोबर त्या पाईपाच्या होते पाईप आहे. कशाला?
पाणी येत आहे का?
नाही नाही, खाली खोदा, इथं खोदा ना, इथं स्टार्टिंगलाच. असं नाही गळायचं नाही तर स्टार्टिंगला तोंडाला उकारला ना टेन्शन नाही. आला इथं साप पण लई बरं का. आता लय वेळ लागणार रे आला आला काय आले अडचण आली राव, पाणीच नाही अजिबात काहीच. ओ हा पाईप आहे ना आपला, ओ पाईप आहे ना, याच्या लाईनीत घ्यायचं बरोबर, असं क्रॉस ते तोंड आहे बरोबर त्याचं.
ताना शेठ तोडू नका पाईपलाईन, हळूहळू खोदा, हळूहळू बघा तरी पण,
एवढं मुलं आहे का त्यांच्याकडे?
नाही तरी पण बघा जरा प्रेमाने मारा. इथंच गावणार ते लिकेज आपल्याला. ही लाईन उभी वाढली.
मोटर चालू आहे.
नाही नाही चालू आहे, वर नाही कॉक चालू केला फक्त. ही अशी गेली खरी, आता अशी क्रॉस पाहिजे अशी.
अशी
ते क्रॉस मग तिकडे पुढं तर ह्याला बोक काढून बघा ना, पाणी आहे का?
ते आहे का काय रे तिथं टाकलेला सगळे?
काय मग काय करायचं, काढून टाका डायरेक्ट.
पाणी येते का इथं? पाणी येते का नाही? कसं बघायचं आता?
काय करायचं तू सांग मला, काय करायला लागेल?
थोडं उकरा पण त्याला आता.
हे इकडचं पाईप गेला तेवढा चेक करा ना. हे असा टे टाकलेला आहे त्यांनी.
पुढे यायचं तोंडाला. हो हो हो, ते आपली हे ना तिथून असा बरोबर येत होतं.
बघा बरं, इकडे गेला का उकरा की थोडं बघा बरं, बघा की
इकडे गेलाय तो. इकडे हे सगळं सॉकेट आहे तो.
तानाशी हो इथं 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 असणार ती ते सॉकेट आपलं आहे ना ती इथं येतो असा.
एल्बो टाकला असेल हा.
हा एल्बो टाकलेला आहे सरळ इथं. काढा पाईप त्याचा.
काढा
लय लेट आलो पाणी पण.
मग
अरे लय हळूहळू येते पाणी.
एवढं प्रेशर नाही,
प्रेशर भेटत नाही ना पाण्याला. मागच कुठं पाणी कॉक बंद करावं लागेल.
तिथं जायला लागलं आपल्याला.
पाईपलाईन चालू आहे, आहे का नाही बरोबर? ओके मध्ये आहे पाणी फुल.
तानाजी पण एवढीशी पाणी कसं काय नो.
मागं तुमचं कॉक बंद करावं लागतं ना?
प्रेशर ओढला पाहिजे होता.
हा
कॉक बंद करावं लागतं.
प्रेशर ओढला पाहिजे.
मग
कॉक आहे ना, कॉक सगळे बंद करायला लावा ना सगळ्यांचे.
कॉक बंद करावं तुमचं समजे कॉकचा विषय.
कॉक सगळे बंद आहे
मग पाणी काही नाही आता. बघा बरं यायला का नाही पाणी आता?
कंपनी ती. हो इथून पाणी येतंय, हो इथून पाणी येतंय. आता इथून उकरायला लागला असं असं उकरणार तानाजी. म्हणजे लाईन अशी क्रॉस दिसते आपली. दोन वाजले राव, आम्ही त्या कंपनीत खोदतोय, लाईनच नाही सापडली आम्हाला. गोठ्या मागली लाईन सापडली आपल्याला. मी आलो रानात मोटर चालू करा आता. मोटर चालू केली ना ते पाणी निघन ना तिथं परत खोदायचं आता. लाईन सापडली ना अडचण नाही, डायरेक्ट आहे ना कनेक्ट करून बायपास करता येईल लगी. प्लंबर पण सोबत आलेले आहे, सगळं काम लवकर होईल ना. पण त्याच्यामुळंच थांबलंय पहिलं. पाईपच सापडत नाही आता सध्या आम्हाला. पाईप सापडला असताना काम झालं असतं लगेच.
Two thousand years later.
Master mind पेटे घर पुढं बसा.
पेटे काय ती मास्टर माइंड आहे रवी शेठ, ग्रँड मास्टर आहे.
त्यांच्याकडे नाही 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 नाही
आता नाक्यावर माणसं बघायला लागेल रोहितून ना.
आपण मटेरियल आणलं असतं ना, त्यांच्याकडे काय द्यायचं.
नाही नाही, ते हेच ओळखीचं आहे आपल्या.
हा.
नाक्यावर ना आपल्या डायरेक्ट
हा नाही.
नाक्यावर भेटिंग का शार्प शूटर आपल्याला ते?
हा ना, ते टाइम झाला हो.
हा, ताकदवर असते ना सगळे.
नाही नाही, भेटलं तर भेटन.
हा,
हो, तीन वाजले.
औषध घेऊन असतील. किती जण घ्यायला लागते आपल्याला? दोन जण
ते दोघं असतात ते.
जोडत भेटतो ना?
हा, जोडच असत.
सिंगल नाही भेटत का? <laughs> इच्छा का मग डबल दोघांनी मिळून तो का लावायचा?
हा हा, नाही दोघं मग आता बघा.
नाही नाही, काम आहे लय जड आहे ती, त्यांचीच काम आहे तेव्हा ती.
हा हा. हा, त्यांच्याकडे.
ते खोदणारी माणसं बरोबर खोदतात.
हा.
आपला बॅड लक आहे, आपल्या एक पण ना कार्यकर्ता नाही भेटणार
थांबा थांबा, भेटते.
इथे. कायच भेटत, कोपरा कोपरा सगळे पोलीस थांबलेत.
हम्म. गाडी कुठं लावायची?
पेटी कर नाही दिसत होय.
नाही येत, जाऊ दे. सकाळी, हा सकाळी घेऊ हा.
सकाळच्या लागन. आज तर आपली पाईपलाईन झाली होणार नाही. साडेतीन वाजले आता जवळपास. त्यांना म्हणलं उद्या आहे ना परत या दहा वाजता. दुसऱ्या साईडने ना आपल्याला माणसांनी माणसांनी खोदायला लागेल, जेसीबी जाणार नाही, कारण ते वावर केलं एका नेमकं नाही का, त्याच्यामुळं त्यांनी नेमकं पाणी दिलं याला. जे माणसं खोदायला लागते त्याला, ते खोदतील मग ते जरा लय ताप आहे त्याला, अशी काकी क्रॉस लाईन करून न्यायला लागेल. ते उद्याच होईल, त्याला म्हणलं उद्याच करू मग. आता आपदायचं काही गरजच काय एवढी होणार पण नाही तर जेवण करतो आपण, झोपतो डायरेक्ट. दीड तो एक एक दीड तास झोपलेला बरं वाटतं जरा.
Two thousand years later.
साडेपाच वाजले जवळपास, साडेपाच साडेपाच वाजले, झोपलो आता उठलोय. घरी गेलो असं जेवलो बिवलो, लई वाईट झोप आली मला आज. थोड्या वेळच झोपलो होतो, अर्धा तास. सगळ्यांनी खाल्लंच नाही काय हो, मका वाळली ना, खातच नाही काय.
पाणी नाही राव, घरात जाऊन बॅरलमध्ये पाणी आणलं मी आत्ता. आता हे पाणी पाजायला नाही आणला, इथं काहीच नाही आत्ता. आता जे होईन ते उद्याच होणार. तिथं पाईपलाईनचं काम अख्खं उद्या होऊन जाईन. याला येणार जरा आहे ना राव, बोकांडा लागलंय राव त्याला. आता मी परत आहे ना सका सकाळी दोन गोळे दिले, आता दोन गोळे परत दिले याला. आणि ह्यो थांबला गडी, याच्या दुरात थांबलेलं की, पण त्याचंच राहिलं आपल्या विमाचं. जवळपास एक साडेसहा वाजलेत, सगळं उरकलं अख्खं. ओके, कुट्टी बिट्टी पाडली, दूर पण केलाय, लाईट घालून टाकले. आणि एक तासाभरात चक्कर मारतो डायरेक्ट, पाय दूर होते राव.
One hour later.
असतात. गुड मॉर्निंग अंत शेठ, चला चहा घेऊन येऊ. जवळपास आहे ना आता साडेआठ वाजलेत. आता जस्ट हॉटेलवर आलोय. आज काय एवढा व्यवस्था धंदा नाही आमचा, आज सोमवार नाही आमका. मी फ्लॉप करतो इथं, ट्रेनचं काम झालं काहीतरी, काय झालं अडकते वाटतं इथं. चहा घेऊन येऊ. ओ तुम्हाला आणता चहा? चला संतोष शेठ चहा घेऊन येऊ, चला. <laughs> चौकात चल. आमचं आहे ना उद्या आहे ना ड्रेनेजचं आहे ना उद्या फिक्स करायचं आपल्याला. आज नाही, आज काय आहे ते बायपास करायचं ना, ते लेबर नाही भेटला आपल्याला. लेबर भेटलं ना उद्या फिक्स करून टाकू अख्खं. जय भोलेनाथ. त्यांनी मॅट नाही आणून दिली भाऊ आपल्याला, नाही दिली. त्याला मॅट आणून सांग, आपल्या कामाची भाऊ सोळाशे रुपयाची मॅट आहे ती. संतोष शेठ दोन चहा घ्या द्यागून. हा लगे नाही लागत, एक दहा दिवसांनी लागेल आपल्याला ती मॅट. चहा घ्यायचा तुला, तुला ऑन कॅमेरा टाकून देतो आज. <laughs> मंचुरियन वाला आ दे. <laughs> तू पण ती रील बनवाय पाहिजे, हात नाही घालीत का? जाऱ्यांना काढू तो हातानेच काढ डायरेक्ट. <laughs> नाही होत का?
कप घेतला का संतोष शेट दोन? ओके, चहा पेलो आम्ही. वसारला पार्सल घेतलाय आम्ही, मला एक पार्सल घेतलाय आणि दोन चहा. आजपासून आम्ही ना असं पब्लिकमध्ये ब्लॉग बनवणार नाही का, मजा येईन आता. आजपासून चॅलेंज घेतलाय आम्ही, आता पब्लिकमध्ये ब्लॉगिंग करायचं असं. जवळपास आहे ना सातशे बत्तीस ब्लॉग नंतर मला हा कॉन्फिडन्स आला आता, खरं सांगतो. थोडं जरा एकाच्या जरा आहे ना बॅक साईडला जरा मस्ती आली नाही का, त्याच्यामुळं मला पण मस्ती आली आता. आणि मला तो कॉन्फिडन्स भेटलाय की आता मी यांची जळवणार आणि मी शंभर टक्के जळवणार. येणारा वेळ सांगन की आपण काय करू शकतो. ठीक आहे, आणि जास्त मोटिवेशन नको नाही का, ते फपाऱ्या मारल्यासारखं होईल. आपण काय फपाऱ्या नाहीये, आपण रिअलिस्टिक बोलणारा माणूस आहे. चल ठीक आहे, जिंदगीत हे होत राहणार आहे. आता हे जे काय झाले बॅक बॅक साईडला ते सांगण्यात योग्य नाही मला नाही का, कारण त्यांची तेवढी अवकात नाहीये. सांग मी जेवढं सांगेन तेवढं नाही, जे गोष्ट सांगणार त्यांच्यावर नाव करायचं. संतोष शेठ आहे, मी आहे. आहे येऊन चला संतोष शेठ घ्या चहावाल्याची आपल्या. आलो एकटा जाणार एकटा, ही कुणाची गरज नाही आपल्याला, आपण खुद गब्बर आहे आणि दाखवून देऊया. पण येणारा वेळ सांगन रे. आता वरदानला वाटन की काय बडबड करतो, त्याच्या मागलं कॉन्टॅक्ट काय, कॉन्टॅक्ट बरंच वेगळा आहे, सांगण्यालायकीचं नाही. जे प्लॉपचं झाले का नाही काय कळा नाही खुदून. द्या शेठ चला आला. दोनच कस्टमर आहे काय आज आपले. हे साफ कर ना टेबल आकाश. का शेठ ओके ना सगळं? <laughs> मस्त गार आटले काय, गार आटले काय? जाऊ का? जातो घरी आज. आज लय काम कष्ट लय आलेले आज. का ओके का शेठ? सूप चांगलं आहे का? गार आटला का धंद्या तू? <laughs> बाई घरी जायचंय मला, नाही झोप नाही जाऊन पहिलं झोप नाही आली, तीन चार दिवस झाले माहिती चांगली हे चांगली झोप काढली निवांत, मग परत दुसऱ्या दिवशी फ्रेश आहे. सकाळ संध्याकाळ झोप सगळ्यात महत्वाची. दुपारी झोपून काय फायदा नाही राव, एक एक तास झोपलो पक्का वाईट लागतंय मग. काय लय कष्ट होतात राव. थोडं जरा मॅनेजमेंट केलं ना जरा मग काय अडचण येणार नाही. बाई जवळपास नऊ वाजल्यात आता, सतरा डिग्री टेम्परेचर झाले राव, एवढं गार वाजता ना वाईट. जर्किंग गाडीत राहिलं माझ्या नेमकं.